नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे कसे निर्णय घेतोत हे वारंवार सांगितलं जातं. होतंय काय की आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे टाकतोय 2000 रुपये. कोणाला? जे अल्पभूधारक आहेत, ज्यांचं पूर्ण शेतीवरती उदरनिर्वाह आहे. 6000 रुपये केंद्र सरकार, 6000 रुपये राज्य सरकार. आता कदाचित ते 15,000ची संख्या दोन्हीची मिळून दिली जाईल असं सांगितलं जातं आणि ते मिळतात ते पैसे. पण काय होतं माहिती आहे का, हे ठिगळ लावणं झालं. झाली अडचण अशी की शेतकऱ्यांच्या समस्याच वेगळ्या आहेत. ते शरद जोशी बिचारे ओरडून ओरडून मरून गेले की ज्या प्रश्नासाठी त्यांनी भांडले, काय विषय होता? शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि हमीभाव मिळणं हा शेतकऱ्याचा हक्क आहे. सगळे माल, कुठल्याही बाजारातली वस्तू, उत्पादन जो करतो तो ठरवतो ती केवढ्याला विकायची. केवळ शेतकरी असा आहे की त्याला हे ठरवता येत नाही. बाजारामध्ये जे मिळतील पैसे तेवढे घेऊन त्याला घरी जावं लागतं. मग कधी कांद्याचे भाव पडतात, कधी टोमॅटोचे भाव पडतात, कधी मेथीच्या जुड्या ह्या रस्त्यावर फेकून द्याव्या लागतात. आपल्याला हे सगळं माहिती आहे. बघा, यावर्षी सोयाबीन हमी भावाने विकलं गेलं नाही. हे यावर्षीच काय, गेल्या 2-3 वर्षात हमी भाव सोयाबीनला मिळत नाही. कापसाची तीच गत आहे, तुरीची तीच गत आहे. बघा की म्हणजे सर्वांच्या अपेक्षा अशा वाढल्या होत्या. केंद्रीय ह्याचे जे शेती विषयाचे कृषी मंत्री जे आहेत शिवराजसिंह चौहान, हे अतिशय अभ्यासू आहेत आणि त्यांच्याकडे हे खातं आल्यामुळे आता शेतकऱ्यांचे चांगले दिवस येतील अशी अपेक्षा होती. पण घडते मात्र उलट. ते असं म्हणाले की आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यावरती आमच्याकडून अन्याय झालाय, आता तूर, हरभरा, बाकी अन्य सगळ्या विषयामध्ये हा अन्याय दूर करू, 100% शेतमाल आम्ही हमी भावाने खरेदी करू. झालं काय हो? तूर हमी भावाने विकली जात नाही, कापूस हमी भावाने विकला जात नाही. आता तूरचे ऑनलाईन नोंदणी करायची तिकडे फिरकतच नाहीत कोणी. आता हरभऱ्याच्या विषयात तर ऑनलाईन नोंदणीचं नोटिफिकेशन देखील निघालं नाही. काय झालं गेल्या 2-3 वर्षामध्ये हमीभाव भरपूर ठिकाणं मोठी किंमत असते, तर यावर्षी 5650 हमीभाव आहे आणि बाजारपेठेमध्ये हरभऱ्याचा भाव आहे सध्या 5100 रुपये.
28 फेब्रुवारीपर्यंत एक नोटिफिकेशन असं होतं, काय बघा, 4 वर्षापूर्वी वाटाण्यावरती, कारण विदेशातला वाटाणा एवढा स्वस्त यायला लागला की हरभऱ्याचे भाव पडायला लागले आणि अनेक ठिकाणी भेसळ व्हायला लागली. जे भज्याचं पीठ वगैरे, जे हरभऱ्याचं डाळीचं पीठ असतं ना, ते महाग, त्याच्यामध्ये वाटाणा मिक्स व्हायला लागला. आणि त्यामुळे मग सरकारने तेव्हा 4 वर्षापूर्वी निर्णय असा घेतला, विदेशातल्या वाटाणा जर यायचा असेल तर त्याच्यावरती तगडं आयात शुल्क लावलं. परिणामी विदेशातल्या लोकांना भारतामध्ये पाठवणं अवघड झालं. पण ते एकच वर्ष. नंतर लगेच दुसऱ्या वर्षी हरभरा कमी होतोय वगैरे असं काही अंदाज बाजारपेठेत सुरू झाले, चर्चा सुरू झाली आणि सरकारने पूर्ण 0% ही इम्पोर्ट ड्युटी लावली. त्यामुळे वाटाणा दरवर्षी हा इम्पोर्ट व्हायला लागला, हरभऱ्याचे भाव पडायला लागले. आता ह्याची जी मुदत आहे त्या इम्पोर्ट ड्युटी 0ची, ही होती 28 तारखेपर्यंत, 28 फेब्रुवारीपर्यंत. आता कल्पना अशी आहे की 28 फेब्रुवारीपर्यंत मुदत होती, तर आता त्याच्यावरती मुदत वाढवणार का बंद करणार, पुन्हा वाटाण्यावरती आयात शुल्क लागू करणार, या संबंधातला निर्णय घ्यायला पाहिजे ना. या संबंधामधला कुठलाही निर्णय शासकीय यंत्रणेचा अद्याप जाहीर झाला नाही आणि त्यामुळे हरभऱ्याचे एकूण खरेदी मंदावली आहे, कारण त्याचा भावच हा 5100 म्हणजे जवळजवळ 550 रुपये हे हमी भावापेक्षा कमी आहेत. मग त्याची ऑनलाईन नोंदणी नाही आणि मग खरेदी केंद्र सुरू होणं तर दूरच. शेतकऱ्याला वाटतं काय खरं आहे या सरकारचं, आत्ता समजा जर हा भाव आहे, पुन्हा 5000च्या खाली गेला तर करायचं काय? यावर्षी पाऊस लांबला, त्यामुळे हरभऱ्याचा पेरा लांबला, मग पेरणी झाली तर थंडी लांबली. ह्या सगळ्या पिकाला, हरभऱ्याच्या पिकाला थंडी लागते आणि उत्पादनामध्ये 25% अधिकची घट झाली आहे. आता उत्पादनात घट झाली आणि भाव पडलेले आहेत. आहे की नाही शेतकऱ्याचं कंबरडं मोडते. आत्तापर्यंत 31 लाख टन वाटाणा हा आयात झालेला आहे. त्यामुळं काही चिंताच नाही ना. सरकारला असं वाटतं की सामान्य माणसाला आम्ही सगळ्या गोष्टी अवेलेबल केल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या विषयाकडे बघायला कोणाची तयारी नाही. शेतकऱ्यांच्या योजना संबंधामध्ये एकदा जाहीर केलं की ह्या योजना आहेत, अमुक आहे, आम्ही विहीर देतो, हे करून करायचं काय? जर भाव नसेल तर सरकारच्या योजना घेऊन काय चाटायचे आहेत, करायचं आहे काय? पण दुर्दैवानं या विषयामध्ये सत्ताधारी पक्षातलेही शेतकरी नेते काही बोलत नाहीत, कारण त्यांना फक्त पदं घ्यायचे असतात आणि जे वर्षानुवर्ष संघटनेमध्ये काम केले त्यांची आता फक्त त्यांचं नेतृत्व टिकवणं एवढंच त्यांनी ठरवलं आहे. बाकी काही नाही, आरडाओरडा करायचा, कुठेतरी ॲडजस्टमेंट करायची, तडजोड करायची, स्वतःचे खिसे भरून घ्यायचे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडायचं, अशीच अवस्था निर्माण झाली आहे. आणि त्यामुळे आता शेतकरी देखील उद्विग्न झाला आहे, काही उपयोग नाही. कोणाकडे जाणार, कोणाकडून अपेक्षा करणार?
त्यातूनच नरेंद्र मोदी हे स्वतः पंतप्रधान, बघा महाकुंभला तुम्हाला एवढ्या मोठ्या सगळ्या व्यवस्था करता येतात, देशातले 70 कोटी लोक तिथे गेले, त्यांच्या सगळ्या व्यवस्था तुम्ही केल्या, हे सगळं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ना, आंतरराष्ट्रीय नाव झालं. पण आमच्या देशातला शेतकरी हा त्याला हमीभाव मिळतो आहे, त्याच्या शेतमालाला निश्चित म्हणजे मागणी आहे आणि पैसे योग्य मिळत आहेत, असं जर वातावरण झालं तर जगात शेतकऱ्याचं नाव होईल की नाही? महाकुंभ जसा महत्त्वाचा आहे तर हा इथला शेतकरी देखील जपला पाहिजे की नाही या संबंधामध्ये भाष्य करायला पाहिजे आणि शासनाने ठोस पावले उचलण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.